Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यांना good morning guys. So guys, मी आता नाश्ता करत आहे आणि नाश्त्यामध्ये बघा चण्याची भाजी बनवली आहे ताईनं, काकडी दिली आहे, 2 चपाती आणि भात. सो आता मी नाश्ता करतो आणि पावसाचं वातावरण वाटत आहे झालं आहे वाटतंय. हे बघा, थोडं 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 पाणी चालूच आहे. पावसाचं काय आहे, कधी पण येऊ शकतो. चला लवकरात लवकर मी नाश्ता करतो आणि लवकरात लवकर ऑफिसला निघतो. जस्ट नाश्ता केला आहे आणि नाश्ता करून एवढी झोप लागली आहे ना, असं वाटते की झोपून जावा. आता झोप नाही लागत गाईस, ऑफिसला जायचं आहे. रोहित झालं का? चला गाईस निघतो.
येले.
त्या दिवशी नक्की सांगत होता. बाय. हे गाईस, ऑफिसला पोहोचलो आहे मी आणि आज लेट झालो आहे. 9:35ला पोहोचलो आहे मी आणि सरना सांगितलं होतं 9:20ला यायला, लेट झालं. आता फ्लोअरवर जाऊन काय बोलणार सर मला माहिती नाही. चला जातो गाईस, मी तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. गाईज मला लंच ब्रेक झाला आहे, सो मी डायरेक्ट जेवायला आलो आहे आता. आणि जेवणामध्ये बघा इथं चण्याची भाजी आहे, चपाती आहे आणि टमाटरची चटणी पण आहे आणि सलाद पण आहे गाईज. सो गाईज मी आता जेवण करतो, खूप भूक लागली आहे मला. आमच्या सरनी लेट सोडलं आहे, लीड नाही बनल्या होत्या सो त्यामुळे. आणि काही नाही काही जेवण करतो. आणि आज लेट आलो आहे, लेटमध्ये कोणीच नाही आहे. बघा एक टाईम असते, त्या वेळामध्ये सगळेजण असतात, पण आज कोणी आहे नाही जास्तीत जास्त, नाही तर त्या टाईममध्ये अवेलेबल असतं सगळेजण. बट टाईम झाला आहे ना, त्या टाईममध्ये कोणी आहेच नाही. जेवणाच्या वेळेमध्ये एवढी जास्त हे असतात ना, गर्दी असते, तर सगळेजण जास्तीत जास्त खूप जण जेवायला येतात. आता मला लेट झाला आहे, मला लेट दिला आहे, 3:30 वाजले आहे, 3:30 का 4 वाजले, त्या वेळेमध्ये मला लंच ब्रेक दिला आहे. नाहीतर जास्तीत जास्त 2:30चा टाईम असतो, 2:30च्या टाईमला सोडतात सर. तर आज लेट नाही झालं, सो त्यामुळे आम्हाला लेट सोडलं. चला गाईज, माझा लंच ब्रेक झाला आहे. मी तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो 7:30 वाजता. आता लॉकर कशी आहे माझ्या लॉकरमध्ये बॅग टाकतो आणि भेटतो तुम्हाला 7:30 वाजता.
7:30 वाजले आहे, जाऊया आता घरी. आज एवढी मजा आली गाईस ऑफिसमध्ये. तुम्हाला गंमत सांगतो आता घरी गेल्यावर. चला, निघतो घरी.
हे घासायला बरोबर.
भांडे चांगली होती, खिचडी चांगली आहे. टमाटरच्या चटणीसोबत चांगली वाटते खिचडी. शुक्रिया मेरे लालो, फिर मैंने ये सोचा था तुम तक जाओगे. गाईस, भांडे घासत आहे. जेवण तर झालं आहे. रोहिणी ताईला म्हटलं, रोहिणी ताईला म्हटलं नाही, ॲक्च्युली आज माझी ड्युटी आहे. <laughs> काल तिची ड्युटी होती, आज माझी ड्युटी आहे भांडे घासायची. भांडे घासत आहे गाईस. मर जावा जावा, मर जावा मत जावा.